अकोला जिल्ह्यातील अकोट व तेल्हारा तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आता आरोप करण्यात येत आहे. 97 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना भ्रष्टाचाराच्या विळख्यात येत असून प्रत्येक गावातून भ्रष्टाचाराच्या तक्रारी वाढल्या आहेत. संबंधित इंजिनियर व अधिकारी यांचे साटे लोटे असल्याचे स्पष्ट करून आता अधिकारी व ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी येथील ग्रामस्थ करीत आहेत.
जीवन प्राधिकरण विभाग अकोला यांच्या अधिनियम 97 गावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेची अकोट व तेल्हारा तालुक्यातील सर्व गावांमध्ये स्वच्छ पाणीपुरवठा या उद्देशातून गावांतर्गत पाईपलाईन व उंच पाण्याच्या टाक्या उभारणीचे कामे मोठ्या प्रमाणात चालू आहेत. दोन्ही तालुक्यात सुरू असलेल्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार असल्याची प्रत्येक गावामध्ये सुजाण नागरिक चर्चा करीत आहेत व मोठ्या प्रमाणात तक्रारी सुद्धा होत आहेत.
कृष्ण सोळंके हे माझ्या गावात हे टाकीचं काम चालू आहे. मी माझ्या शेतात जात असताना हे काम पाहिलं. हे वरचे चारही कॉलम तिरपे झालेले आहेत याचे. याचे उदयभाऊजवळ मी जाऊन तिथं जाऊन उदयभाऊजवळ कंप्लेंट म्हणजे उदयभाऊ सोबत जाऊन कंप्लेंट केली. या 97 खेडी पाणीपुरवठा योजनेचं जर असं भ्रष्टाचारी काम असलं याच्यावर कुठं आळा बसला पाहिजे आपल्याला. याच्यासाठी या कामाची स्थगिती करून हे काम बंद करण्यात यावं आणि या भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई करण्यात यावी, ही माझी आग्रहाची विनंती आहे.
1,95,000 लिटर क्षमतेची मुख्य संतुलन पाण्याची टाकी उभारण्यात येत असून या टाकीच्या माध्यमातून परिसरातील सर्व गावांमध्ये पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. मुख्य संतुलन पाण्याची टाकी बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. मल्टी अर्बन इन्फ्रा या कंपनीच्या माध्यमातून तालुक्यात सुरू असलेल्या कामांमध्ये मोठी अनियमित भ्रष्टाचार असून या भ्रष्टाचाराची तपासणी नाबार्ड कन्सल्टन्सी सर्व्हिसेस पुणे यांच्यामार्फत झाली असून त्यांच्या अहवालात सुरू असलेल्या कामांवर गंभीर आक्षेप घेण्यात आले आहेत.
मी आर इंगळे, उपविभागीय अभियंता, maharashtra जीवन प्राधिकरण, उपविभाग अकोट. कोपर्टेड 97 खेडी प्रादेशिक पाणी पुरवठ्याचे काम चालू असून बोर्डी येथील MBRचे काम सुरू असून त्यातील सेकंड ब्रेकच्या वरील जो कॉलम आहे 1 मीटरचा, त्याच्यामध्ये जवळपास 7-8 mmचा थोडा फरक आल्यामुळे आपण तो संबंधित कंडक्टरला तो तोडण्यास सांगितला आणि त्यांनी तोडणं सुरू केलं आहे. बाकी कामाची क्वालिटी व्यवस्थित आहे.
6 ते 7 गावातील पाणीच्या टाक्यांचे स्ट्रक्चर ऑडिट व NDT test करणे गरजेचे आहे. गावांतर्गत पाईपलाईन, पाण्याच्या टाक्या, जलशुद्धीकरण प्रकल्प यामध्ये मोठा भ्रष्टाचार असून हे काम अशाच पद्धतीने चालू राहिल्यास तालुक्यातील जनतेला कधीच स्वच्छ पाणी मिळणार नाही.
तालुक्यात बोर्डी गावातला हा MBR आहे. 1,93,000 लिटर जल क्षमतेचा पाण्याच्या टाकीचा. या परिसरातल्या सगळ्या गावाला या टाकीतून पाणी पुरवठा होऊन राहिला. आता ही योजना 97 खेळी पाणीपुरवठा योजना अत्यंत भ्रष्टाचाराची परिपूर्ण आहे. या योजनेत maharashtra जीवन प्राधिकरणचे अधिकारी, या कंपनीचे लोक आणि या कंपनीचे क्वालिटी इंजिनियर, या कंपनीचं या कामाबद्दलचं सुपरविजन अतिशय निकृष्ट आहे आणि या कामाचा एवढा भ्रष्टाचार अकोट तालुक्यात नव्हे तर अकोला जिल्ह्यात कोणत्या योजनेत होत नाही. आता या टाकीचे सोळंके भाऊंना सांगितल्यानुसार आम्ही सोमवारी तक्रार केली आणि या टाकीचे वरचे कॉलम पडून राहिले. जर हे टाकी बांधायच्या पडले तर अशी अवस्था आहे याची, तर याच्यात पाणी भरल्यावर या टाकीत खरंच पाणी क्षमता, पाणी राहील काय साठवणूक, असा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि या भ्रष्टाचारावर तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की या भ्रष्टाचारात maharashtra जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंतापासून तर खालच्या उपअभियंत्यापर्यंत सगळे अधिकारी सामील आहेत आणि हे काम माननीय माजी मुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेतून होत आहे आणि या कामात हा भ्रष्टाचार जो होत आहे याले तात्काळ पूर्ण तालुक्यात आळा घालणं गरजेचं आहे. आणि या टाकीसोबतच बाकीच्या राहिलेल्याही 20 टाकीचं स्ट्रक्चर ऑडिट झालं आहे, त्याचा ऑडिट रिपोर्ट लवकरात लवकर जनतेच्या पुढे येऊन तात्काळ या भ्रष्टाचारावर कारवाई व्हावी, हे सगळे खराब कामं तोडावे आणि हे अधिकारी कुठंतरी सस्पेंड व्हावे, हीच मागणी माझी याद्वारे मी सर्वांसमोर करत आहो.
मी रमेश शांताराम राऊत, बोर्डी गावचा सदस्य ग्रामपंचायतचे. मी शेतातून येताना आमच्या ज्या नवीन टाकीचे बांधकाम आहे वरचे, तर मला असं दिसलं ते की बा ते डोलताना जशी हवा लागते तसं डोलत होते ते पिल्लर. जर कदाचित पडले आणि कोणाचा जीव जर गेला तर शासनानं याची जोखमदारी घ्यायची आणि मोठ्यात मोठी कारवाई करायची. आणि या टाकीचा भ्रष्टाचार हा कसा चालला, हे बांधकाम कसं होऊन राहिलं, हे शासनानं पाहावं.